नमस्कार. आत्ता सुहास सरांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं मी पी एन बी मेटलाईफमध्ये सध्या ब्रांच मॅनेजर या पदावर काम करतोय कोल्हापूरसाठी. परंतु हे काम नोकरी करत करता येण्यासारखं नाही. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल तर स्वतःचा फ्री वेळ दिला पाहिजे. म्हणून मी कंपनी रिझाईन केली सॅलरी. कंपनीनं मला विचारलं तुम्ही का करताय, त्यांना सांगितलं जरा माझी तब्येत ठीक नसते म्हणून मी आता काम नाही करू शकत, कारण बाकीचे स्ट्रेस आणि बाकीच्या गोष्टी असतात. तर मी आता नोटीस आहे दहा तारखेपर्यंत माझा पिरियड आहे अजून दहा फेब्रुवारीपर्यंत. तिथून पुढे मी फुल टाईम तीन दोन महिने झाले मला नोटीस देऊन. सांगायचा मुद्दा हा होता, हे काम करताना ज्या वेळेला सादिक सरांच्या बरोबर बऱ्याच वेळेला चर्चा गप्पा ऐकल्या आणि इथं पण त्यांच्याशी डिस्कशन ऐकलं, दोन तीन चार पाच दहा मिटिंग केल्या, तेव्हा मला हे जाणवलं की सादिक सरांनी ज्या सिस्टीमनं हे तुमच्यापर्यंत सांगायचा प्रयत्न केला आहे, मी आमच्या कंपनीच्या माध्यमातून किंवा अजून मी अनेक ठिकाणी काम केलं, अनेक मोटिवेशनल ट्रेनिंग केलेले आहेत, बरेच सिस्टीम ओरिएंटेड ट्रेनिंग केले आहेत, मुंबईला, पुणे, ग्वाल्हेर, बडोदा बऱ्याच ठिकाणी ट्रेनिंग केले, पण जो ढाचा इथं शिकायला मिळतो तो मला पेड ट्रेनिंगमध्ये सुद्धा मिळालेला नाही. त्यामुळे जरा जोरदार टाळ्या वाजवा सरांच्या सिस्टमसाठी. दुसरी गोष्ट, मी बेसिकली वयाच्या बेचाळीस या वर्षीपासून नोकरी झालो. बेचाळीस वर्षापर्यंत जवानीची मी समाजसेवा केली पदरच्या पैशानं. आदरणीय अण्णा हजारेंच्या यांच्या स्टेट कमिटीमध्ये मी टिल डेट काम करत होतो. स्वर्गीय राजीव दीक्षित यांच्याबरोबर देशभर स्वदेशी चळवळीचं आंदोलन केलं, नशामुक्तीवर माहिती दिली, सेंद्रिय शेतीबद्दल काम केलं. त्यांचे आई वडील आत्ता गेल्या वर्षी सुद्धा माझ्या घरी आले होते. दुर्दैवाने त्यांचं देहांत डेथ झाली दहा वर्षापूर्वी. परंतु एक देशभक्ती कशी असते त्यांच्याकडून शिकलो. आता हे शिकत असताना ज्यावेळी इथं जी माहिती मिळाली त्याच्यातून मला एक प्रामुख्यानं गोष्ट जाणवली, तुम्ही जरूर समाजसेवा करा, पण एक वाक्य काय विसरायचं नाही, सर सलामत तो पगडी पचास. तुम्ही जर ठीक असाल तर समाजसेवा करणार ना, तुम्हीच ठीक नसाल समाजसेवा कशी करणार? आम्ही ते विसरलो. मी झोकून दिलं, दुकान बंद करायचं, राजीवभाईंनी सांगितलं तिकडे जायचं, अण्णांनी आंदोलन करायला सांगितलं दुकान बंद करायचं, तिकीट काढायचं, तिकडे जायचं. मोर्चे आंदोलन या माध्यमातून मी कायद्याचा अभ्यास करत गेलो. आता माझ्या घरात किमान दोनशे ते अडीचशे कायद्याची पुस्तकं आहेत. नागरिकांचे कायदे, संविधान असेल, बी पी एम सी ॲक्ट असेल त्याच्यावर बोलणं, सरकारी कलेक्टर यांच्यावर बोलणं, बरेच असे आंदोलन करत होतो मी. आता मग इथं जुडल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जरूर ते काम करा, पण तुमचं अर्निंग टिकवून करा. मग आता नोकरीतला स्ट्रेस आणि बाकीच्या गोष्टी विचार करता इथं मला अतिशय स्वतःचं राहणीमान चांगलं ठेवून चांगलं अर्निंग करता येईल आणि समाजसेवा पण करता येईल. या माध्यमातून मी ह्या सुहास सर किंवा सगळ्यांना भेटलो. यांचं राहणीमान बोलणं कुठल्याही पद्धतीनं त्यांचं वागणं दुसऱ्याला दुखावेल असं होत नाही आहे. एक फॅमिली चांगलं कुटुंब आहे आणि म्हणून मी इकडं आक्रोश झालो. आता हे करताना ज्या ज्या लोकांना मी हे औषध दिली त्यांच्याशी डायलॉग झाले. मी काही पोलीस कमिशनरना औषध दिलेलं आहे, मंत्रालयातले काही अधिकाऱ्यांना दिलेलं आहे, त्यांचे फोन येतात. कारण मी या सोशल मीडिया असल्यामुळे माझा नंबर बऱ्याच लोकांचा होता, तर ते माझ्या ग्रुपमध्ये आले, त्यांनी मला फोन केला. आता काल सांगलीचे कमिशनर होते, त्यांचाही फोन आला, त्यांनी सांगितलं की मिसेससाठी पाठवून द्या. आता जेवढ्या लोकांशी चर्चा करतो त्याच्यापैकी एकाने काही लोकांनी मला असे प्रश्न विचारले, याची गॅरंटी काय? मला काय प्रश्न विचारले, गॅरंटी काय? मी म्हटलं त्यांना, तुम्हाला आतापर्यंत कुठे गॅरंटी मिळाली? एखाद्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ऑपरेशन करायला जाता तर गॅरंटी नसल्याबद्दल सही करून द्यावी लागते. पेशंट आम्ही याला वाचवू शकेन याची गॅरंटी नाही, सही करा. माहिती आहे ना तुम्हाला? कुठल्याही हॉस्पिटलमध्ये म्हणजे गॅरंटी देणार नाही म्हणून सही घेतात, ते पण दोन दोन तीन तीन लाख रुपये भरून, आणि चार हजार आठशे देताना मला गॅरंटी विचारताय, बरोबर ना? दुसरा मुद्दा, भले आमचं औषध नका घेऊ, असं कोणतं हॉस्पिटल आहे तिथं तुम्हाला गॅरंटी मिळते आणि डायबिटीज बंद होतो? कुणी गॅरंटी नाही देऊ शकत. त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा प्रामाणिकपणाने सांगतोय, गॅरंटी देणार नाही, परंतु पाच लाखापेक्षा अधिक बरी झालेली लोक तुमच्या समोर आहेत. हीच माझी गॅरंटी, याच्यापेक्षा वेगळी गॅरंटी देऊ नाही शकत. हे सांगण्याचं धाडस आपल्यामध्ये असलं पाहिजे. कारण गॅरंटी विचारताना त्या तो माणूस हा विचारतो की माझ्याकडे जी औषध चालू आहेत बारा पंधरा वर्षे, त्यांच्यात नाही गॅरंटी मागितली. सॉरी डॉक्टर साहेब, पण हा मुद्दा रिअलमध्ये आहे. तर या पद्धतीनं तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करायला शिका. कारण माझ्याकडे आता एक कस्टमर होते, बावीस वर्षे शुगर त्यांना होती, बावीस वर्षे, तरी तीन महिने माझ्यासोबत चर्चाच करत होते. मी म्हटलं तुम्ही ज्यावेळेला समाधानी व्हाल त्यावेळेला माझं औषध घ्या, आत्ताच घ्यायला पाहिजे, माझी काही जबरदस्ती नाही. नाही इलाजानं त्याने तीन महिन्यांना औषध घेतलं आणि पहिल्या महिन्यात त्यांची शुगर निम्म्यानं कमी झाली, साडेतीनशे शुगर होती. म्हणजे विचार करा की तुम्हाला त्यांना कन्व्हिन्स करणं, बोलणं, तुमचा इन्फ्लुएन्स पाडणं हे फार गरजेचं आहे. आणि मगाशी मी समाजसेवेचा एक मुद्दा सांगताना विचार केला, आपल्या देशामध्ये असे अनेक स्वयं समाजसेवक होऊन गेले ज्यांनी देशासाठी बलिदान केलं. तुम्ही तात्या टोपे नाव ऐकलंय? बाबू गेनू नाव ऐकलंय? त्यांच्या घरातली माणसं आजही चहा शेतकरी कामं करतात. काय ठेवलं त्यांनी? महात्मा फुलेंचं कुटुंब कुठं आहे? ज्यांनी आपला जन्म घालवला त्यासाठी, देशासाठी, पण ती लोक आज त्यांचं कुटुंबातला माणूस कोण आमदार खासदार सुद्धा नाही आहे. का? त्यांनी प्युअर देशसेवा केली. मग मी म्हणतो जरूर करावी, करत असताना किमान आपलं छप्पर व्यवस्थित ठेवून आपण करूया. तर तुम्ही सर्वांनी मिळून या गोष्टीचा विचार करा. पहिली गोष्ट, आपण काय करतो, कुणाकडे एफडी मागतो, डिपॉझिट घेतो, खोटी आश्वासन देतो, इथं आल्यानंतर नाही करत. दुसरी गोष्ट, औषध देताना त्यांना समजावून सांगतो की इतक्या लोकांना रिझल्ट आलेला आहे, तुम्ही एकदा रिझल्ट घेऊन बघा. याच्यापेक्षा वेगळं सांगतो म्हणजे मी फसवणूक करत नाही, कुणाचे पैसे ॲडव्हान्स मागत नाही, म्हणजे कुठल्याही लोकांना चुकीचं आश्वासन देत नाही. असं हे समर्थ सोशल फाउंडेशन आहे.
त्यामुळे समर्थ सोशल फाउंडेशनकडून कुणाचीही कसलीही फसवणूक होण्याची शक्यता आहे? काही संबंध नाही. तुम्ही औषध घेतले तेवढेच पैसे दिले, तुम्हाला कुठलंही चुकीचं ॲडव्हान्स खोटं सांगितलं जात नाही. इव्हन सादिक सर सांगताना सुद्धा सांगतात, आमच्या औषधानं शंभर टक्के बरे व्हाल असं मी अजिबात म्हणत नाही, परंतु तुम्ही दिलेली पथ्ये पाळली तर मात्र निश्चित तुम्हाला रिझल्ट त्याचा मिळणार, हे तुम्हीही सांगू शकता. बऱ्याच वेळा लोकांना काय वाटतं, जसं म्हणतात ना, एवढा मोठा बोर्ड पांढरा दिला, पांढरा बोर्ड दिसणार नाही, पण एक स्पॉट काळा असेल तर सगळ्यांना त्याकडे लक्ष जातं. तसं हे सगळं सांगत असताना सादिक सर प्रामाणिकपणे एक सांगतात की आम्ही शंभर टक्के औषध बरं व्हाल असं सांगत नाही, परंतु पथ्य पाळल्यावर होतात लोक, परंतु पुढचं ऐकत नाहीत, शंभर टक्के बरं होणार नाही या वाक्यावर बोलतात. म्हणजे तुम्हालाही काळजीपूर्वक या गोष्टीकडे ध्यान दिलं पाहिजे की आपण चांगलं काम करतोय, चांगलं काम करूया. आणि मी इथं येण्याचं दुसरं कारण असं होतं की मला या संस्थेला देशभरात पसरलेलं बघायचं आहे आणि त्यामध्ये निदान खारीचा वाटा म्हणून मला यामध्ये बघायचं आहे. जणू ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्र आणि कर्नाटकात पोहोचलोय तर प्रत्येक राज्यामध्ये अशा प्रकारचे सेमिनार झाले पाहिजेत आणि तुमच्या आमच्याकडून जास्तीत जास्त समाजसेवा व्हावी अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे. धन्यवाद.